आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार किसन कथोरे यांच्या निवासस्थानी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. अबकी बार 400 पार या टॅगलाईनचा अवलंब करून सर्व कार्यकर्त्यांनी बूथ प्रमुखांनी कामाला लागावं असे आदेश यावेळी कथोरे यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना दिले. भिवंडी लोकसभेसाठी विद्यमान खासदार आणि केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली आहे. काही दिवसांपूर्वीच कपिल पाटील यांनी आमदार किसन कथोरे यांची बदलापूरमधल्या निवासस्थानी भेट घेतली होती. त्यानंतर दोघेही भिवंडी लोकसभेत जोमाने कामाला लागलेत. काल आयोजित केलेल्या बैठकीवेळी भाजपचे सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स, वॉर्ड अध्यक्ष, महिला मोर्चा, युवा मोर्चा, नगरसेवक आणि पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील विकसित भारत घडवण्यासाठी मोदींची देशाला गरज आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत आपल्याला 400हून अधिक जागा निवडून आणायच्या आहेत. यामुळे पक्षासाठी काम करत आपल्याला उमेदवार विजयी करणार असा संकल्प यावेळी कथोरे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केला. तसंच यावेळी मोदी सरकारच्या योजनांची माहिती देऊन सर्वांनी नमो ॲप मायक्रो डोनेशनसह इन्स्टॉल करावं असं आवाहन सुद्धा करण्यात आलं. परत मोदीजींना पुन्हा निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली.
बदलापूर शहर आणि बदलापूर ग्रामीण अशा प्रकारच्या बूथ प्रमुखांची एक आज तातडीची बैठक लावण्यात आली होती, जेणेकरून बूथ प्रमुखांना काही जे मतदानाचं हक्क बजवायचे आहे त्याच्याबरोबर त्यांच्याबरोबर जी टीम तयार केली आहे त्यांच्याबरोबर मला हितगुज करायचं होतं आणि त्या निमित्ताने ही फक्त निरोपाने बैठक आयोजित केली होती. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि लोकसभेची जय्यत तयारी आमच्या कार्यकर्त्यांनी केले हे मनापासून सांगायला आनंद वाटला. अगली बार 400 पार हाच एक नारा आहे आमचा.